हाय मित्रांनो, आज आपण बोलणार आहे WCL याबद्दल आणि हा दुसरा सीझन आहे आणि खूप असं मस्त सीझन सुरू झालेला आहे. आज पहिली मॅच होती England vs pakistan Birmingham या स्टेडियममध्ये. इंग्लंडने टॉस जिंकून आहे ना पहिला बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला. पाकिस्तानकडून स्टार्टिंगची जी ओपनिंग पार्टनरशिप होती एवढी काय खास नाही झाली आणि पाकिस्तानची ओपनिंग जोडी लवकर आऊट झाली. त्यानंतर ना आपलं हाफिज आलता. हाफिजने ना खूप अशी मस्त बॅटिंग केली. त्याचं पण आहे ना 15 रनावरती आहे ना एक कॅच सोडला होता, रनआउट. आपला विकेट किपरनं आहे ना मस्तपैकी बॉलरला आहे ना हातामध्ये बॉल दिलता, तो काय आहे ना व्यवस्थित कॅच धरला नाही, म्हणून तो आहे ना आपला हाफिजने आहे ना बरोबर आहे ना 15 ओव्हरला आहे ना 3 बाउंड्र्या मारल्या आणि नाबाद आपलं तो 50 रन मारला आणि 53-54 रनच्या आसपास आहे ना तो आऊट झाला. आणि आमिर ह्याने आहे ना लास्टच्या 20 ओव्हरला आहे ना 22 रना आहे ना आणल्या. जे विम्स हा पार्ट टाईम आहे ना आपला ह्यो होता बॉलर, त्याला आहे ना एकाच ओव्हरला 20व्या ओव्हरला आहे ना 22 रना मारल्या. त्यामुळे आहे ना पाकिस्तानचा स्कोअर 160 झाला. आधी एवढा स्कोअर नव्हता, पण 20व्या ओव्हरला आहे ना 22 रन मारल्यामुळे आहे ना लय फरक पडला. मिनिमम तो आहे ना यांचा स्कोअर आसपास आहे ना 140च्या आसपास आहे ना असला असता, पण यामीन आहे ना 3 सिक्स, 2 वाईड आणि 2 सिंगल काढल्या. त्यामुळे आहे ना पाकिस्तानचा खूप असं स्ट्रॉंग पोझिशनमध्ये येऊन आहे ना पाकिस्तान आहे ना 9 विकेटवरती आहे ना 160 रना केल्या. त्या जेव्हा इंग्लंड बॅटिंग करायला आली, खास करून आहे ना इंग्लंडचं मुस्तंड हा प्लेअर होता, तिचा आहे ना की ते त्याने आहे ना 58 रन मारला 48 बॉलला. काय तो काय एवढी काय खास बॅटिंग केलेलं नाही, नुसतं बॉल खायचं काम भावानं आहे ना केला. अलेस्टर कुक 14 बॉलला आहे ना 7 रन मारला आहे. रईस या बॉलरनं आहे ना काय यॉर्कर मारला, एकदम कडक खतरनाक पैकी. आणि त्या यॉर्करबद्दल जेवढं बोलेल ना तेवढं कमी आहे. आणि पाकिस्तानचे फिल्डिंग, त्यांनी आहे ना फिल्डिंगमध्येच आहे ना एक 10-15 रन आहे ना वाचवले आहेत. म्हणून आहे ना इंग्लंड आहे ना 5 रन हरले आणि 5 रन आहे ना पाकिस्तान आहे ना ही मॅच जिंकलेली आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि लॉन बेल याने आहे ना 35 बॉलला आहे ना 51 रन नाबाद मारला आहे. तेच मस्तड याने आहे ना फास्ट बॅटिंग केला असता, जास्त बॉल नाही खाल्ला असताना ही इंग्लंड मॅच आहे ना वन साईड इझी जिंकली असते. पण दबाव पडला म्हणून आहे ना तो आधी आहे ना मस्तंड आहे ना मस्तपैकी स्टार्टिंगला आहे ना बॅटिंग करत होता, पण नंतर नाही त्याची काही एवढी बॅटिंग खास झाली नाही. पण हाफिजचं जेवढं कौतुक करेल तेवढं कमी आहे. पाकिस्तानच्या आहे ना जास्त विकेट आहे ना लगच्या लगे पडत होते, पण तो आहे ना एकाच जागी राहून प्रोफेसरचं ज्याला काम म्हणतात mohammad hafeej ह्याला आहे ना पाकिस्तानमध्ये आहे ना प्रोफेसर असं म्हणते. तर त्यांनी तेच काम आपलं आहे ना व्यवस्थितपणे आहे ना भावानी केलं आहे, त्यामुळे त्याची टीम जिंकली. आणि त्यांच्या टीमच्या सगळ्या प्लेयरनं, बॉलरनं, फिल्डरनं फिल्डिंग बॉलिंग मस्त केली. फिल्डिंगचं जेवढं कौतुक करेल तेवढं कमी आहे. या वयामध्ये डाय मारून पळून शक्यतो तर आहे ना या वयात आहे ना कोण डाय हे ते मारत ते नाही, पण ह्यांच्या प्लेयरने आहे ना डाय मारले तर. आणि लास्टच्या ओव्हरला 22 रना तीच आहे ना हारण्याचं कारण जास्त ठरलं आणि त्या हाफिजचं कॅच, ह्या दोन कारणामुळे आहे ना इंग्लंड हारले. आणि त्या मुस्तांडे याने आहे ना बॅटिंग आहे ना लय स्लो खेळला, त्याच्यामुळे इंग्लंड हारले. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि उद्यापासून आहे ना आपण या चॅनलवर रोज लाईव्ह करायचं. माझे 50 सबस्क्रायबर झालेले आहेत आणि उद्यापासून रोज लाईव्ह करायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. बाय.